इथं डेमो बघायला आलेलो आहे. रोटर आहे इथं. इथं मालक दाखवत आहेत डेमो आणि संपूर्ण माहिती यात सांगत आहेत.
आणि फास्ट गेले. हां हां हातामध्ये येत असते, तर हातामध्ये येत असतं तुम्हाला. म्हणजे हातामध्ये येत असतं.
किसान फोर्स
नाही, हातामध्ये येतं का? तुम्हाला दाखवतो आम्ही तिथं सगळं चालू करता, हे ऑन करायचं, चालू करतो ना.
आणि त्यांचा मोबाईल पण आहे इथं, तुम्ही बघू शकता हो. आता बाई चालू करायला लागलेत, हे तुम्ही बघू शकता. आणि ठावरे यांना घ्यायचं आहे, सतीश ठावरे तर आलेले आहेत आपल्याबरोबर. ते अशा रीतीने माहिती द्यायला लागले ते मालक. हम्म? जरा इकडे घ्या की, इकडे इकडे गवतात गवतात. हे अशा प्रकारे गवत पण निघत आहे आणि रान उकरत आहे बघा, निबार रान.
आता इकडे मागे असलं महाग हा ते नसलं करायचं,
आणि रिटर्न घ्यायचं म्हणलं तर आधी घेर टाकावा लागतोय असा.
बंद केलं, इकडे लावायचं जरा असं मागे जरा थोडं गावतात बघू बरं
क्या इकडे गवतात बघू, गवतात जरा.
ते केलं कसं माहिती का, ही तर महागाची पट्टी लावलेली आपण.
हा
हा ते पट्टी जेवढं खाल्लं आता आता ह्या रानात हा ते पट्टी वर करावं लागत असतंय.
असं आहे का?
हा जेवढं लावायचं तेवढं ठेवायचं पट्टी.
बघू की तरी एकदा एखादा.
तिथे लई दगडी आहेत, खाली तार आहेत. बंद करता.